महाराज, आता सातपुते साहेब इथं आले.
जरा साहेब साहेब तुम्ही मला द्या.
तुम्ही घ्या, तुम्ही तुम्ही घ्या.
तुम्ही द्या. घ्या.
अरे अरे पाणी सांडायला जुन्नर तालुक्यात पाणी आहे म्हणून भरपूर झाला
छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज, सातपुते साहेब इथं आले, सुरुवातीला चर्चा झाली, नंतर व्यवस्थित गोडगोड.
येतो येतात येतात येतात.
हा, मी आहे, मी आहे, तुम्ही या.
अहो या खाली थोरवे साहेब या.
सातपुते साहेब आले, चर्चा सुरुवातीला झाली, नंतर व्यवस्थित सकारात्मक चर्चा झाली. आता तुम्ही आंदोलन सोडलेलं आहे, आता तुमच्या भावना काय?
साहेब, सातपुते साहेब क्लास वन अधिकारी आहेत, ती त्यांची आलीची ती स्टाईल ती बरोबर आहे, कारण क्लास वन अधिकाऱ्यांनी तेवढा ते ॲटिट्यूड ठेवावा लागतो, त्यांनी ठेवला, त्यांच्या मनापासून आभार.
मॅडम तुम्ही या नाही
ठीक आहे सर, आहेत ना.
आणि मॅडमनी मला दहा मिनिटापूर्वी आधार दिला होता, महाराज तुमच्या मागण्या आम्ही सगळ्या मान्य करा, म्हणजे कोडिंग झाल्याशिवाय ह्या काही गोष्टी होत तेव्हा सातपुते साहेब
नाही. येस,
मग आता कोणाकोणाचे आभार?
आपलं मनापासून आभार आणि सगळ्यांचे आभार, जनते जुन्नर तर सगळ्यांचे आभार. माझ्या साहेबांनी तिन्ही मागण्या पूर्ण केलेल्या आहेत.
लोकप्रतिनिधी सोडून.
पहिली मागणी आहे, प्रथम श्रेणीतून द्वितीय श्रेणी घेतल्याशिवाय आपण बिबट्याची जी काही संख्या वाढते त्याला ब्रेक लावू शकत नाही. त्यासाठी राज्यातले वनमंत्री असतील, केंद्रातले वनमंत्री असतील, त्यांच्याशी बैठक लावण्याचं काम सातपुते साहेब करणार आहेत. जर सातपुते साहेबांनी त्यांचं ऐकलं नाही तर सातपुते साहेबांनी अशा मावळ्याला संधी द्यावी, परत तो मावळा टाकीव जाईल. दुस दुसरी मागणी, जे जुन्नर तालुक्यामध्ये प्रकार चालू आहे, जे चौदापासून साहेब चोवीसपर्यंत राहिले असतील त्यांचे जे नुकसान माझ्यासारखे जे राहिले आहेत, अजून बरीच नावं माझ्याकडे आलीत त्या. आणि साहेब शिळी आणि जे बा शिळी कोण पाळतं? गरीब माणूस पाळतो. गरिबाचं गरिबाची गाय येते, त्याचं काय राहिले असेल तुटपुंजी रक्कम मॅडम तेवढी देऊन टाका. आणि तिसरी मागणी जी आहे का साहेब कुठेही हल्ला झाला शेतकऱ्यावर विश्वास ठेवा, शेतकरी राजा आहे आणि राजा कधी प्रजेबरोबर बोलत नाही. तुम्ही आमच्यासमोर प्रजा आहे, आम्ही राजा आहे, शेतकरी राजा आहे, तेव्हा त्याच्यावर विश्वास ठेवा, पुरावे मागू नका. तुमच्या नजरेमध्ये तुमचं शिक्षण झालेलं आहे, नजरेत कंचा शेतकरी खोटं बोलतो हे समजतं तरच पुरावे मागवा आणि त्याची नुकसान भरपाई त्वरित साहेब देण्याचा प्रयत्न करा. शिवजन्मभूमीतून तुम्हाला काही जर त्रास झाला असेल तर आम्ही मावळे तुमच्या बरोबर आहोत, पण साहेब खरंच मनापासून शिवजन्मभूमीची सेवा करा आणि आमच्या तिन्ही मागण्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही कटिबद्ध आहात आणि त्या त्वरित लवकरात लवकर पूर्ण करा. मला आम्हाला जुन्नर तालुक्याला आमच्या आई बहिणीची कुंक पुसायची नाही, आमच्या आई बहिणी वांझुट्या करायच्या नाहीत. साहेब तुमच्याबरोबर आमचा वैर नाही, बिबट्या हा आमचा दुश्मन आहे, तुम्ही आमचे बंधू आहात. या बंधूलाच म्हणजे शेतकरी तुम्ही तुम्ही आमच्या शेतकऱ्याचे बंधू आहात, या बंधूला सहकार्य करा. तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही, एवढीच माझी या जुन्नर तालुक्याच्या वतीने कळकळीची विनंती. दादा आपण आलात, मकरंद भाऊ आलेत, तांबे साहेब आलेत, डुमरे साहेब आले, जगताप साहेब आहेत, सरपंच साहेब तुम्ही लय लांब राहिले, अहो तुम्ही तर करी शिलेदार आहे. नाही नाही नाही
मामा इकडे ना.
साहेब बरं का,
गरज सगळी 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 कटुता संपली.
कटुता संपली साहेब. ह्यो माणूस दोन दिवसापूर्वी आम्हाला सोडून गेला असता, खरं सांगतो.
नाही,
हा बिबट्याने हल्ला केला असता.
असं असं म्हणू नका.
मला सातपुते साहेबांना पाहायचं होतं म्हणून मी राहिलो खरं तर.
नाही नाही का चव्हाण साहेबांचं सहकार. साहेब हे बघा, जेव्हा माणूस वैतागतो ना, हे बघा कधी काही आई पण काय म्हणती, एक आरट्या गप ना, तो आमच्याकडून काही शब्द येत असतील वन खात्याच्या बाबत, तेवढं समजून घेण्याचा प्रयत्न करा.
नाही, ते तर आम्ही भरपूर ऐकून घ्यायची तयारी आहे.
आणि जन या जन शिवजन्म
म्हणून आल्या आल्या ते तुम्हाला म्हणले तसं.
क्लास क्लास वन आहेत ते.
अधिकारानेच म्हणले, एवढं लक्षात ठेवा.
हा, तेव्हा शिवजन्मभूमीची सेवा करा, कुठेही दिरंगाई करू नका. आमच्याकडून काही शब्द तुमच्या बाबत चुकले असतील तर आम्ही क्षमस्व, तुमच्याकडून काय साहेब चुकलं असेल तर तुम्ही पण
आम्ही आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी.